आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
मला हे माहीत आहे,
तरीही
अयोध्येच्या महाराजांना
मिथिलेला बोलावण्याचं साहस नाही करू शकलो.
महाराज, राम अयोध्येचा राजा जरी असला तरी राम तुमचा पुत्रही आहे. मुलाला अशी आज्ञा करण्यात पिता इतका संकोच तेव्हाच करतो जेव्हा त्याला पुत्रामध्ये काही खोट जाणवते. जर तुमची आज्ञा असेल तर मला त्यांच्या सेवेत गेलं पाहिजे.
सर असं होऊ शकलं तर मोठे उपकार होतील आमच्यावर. तुझ्या येण्याने महाराणी सुनैनाला बरं वाटेल. तुला पाहून कदाचित ती वाचेलही.
मला हे माहीत आहे,
तरीही
अयोध्येच्या महाराजांना
मिथिलेला बोलावण्याचं साहस नाही करू शकलो.
महाराज, राम अयोध्येचा राजा जरी असला तरी राम तुमचा पुत्रही आहे. मुलाला अशी आज्ञा करण्यात पिता इतका संकोच तेव्हाच करतो जेव्हा त्याला पुत्रामध्ये काही खोट जाणवते. माझ्यात खोट तर असणारच.
नाही राम, तुझ्या मनात खोट असण्याची कल्पना करणंही पाप आहे. माझ्याकडून चूक झाली.
मला हा संकोच करायला नको होता.
तुझ्या येण्याने महाराणी सुनैनाला जीवनदान मिळेल.
जमलं तर.
माझ्या बरोबरच चल मुला, माझ्या बरोबरच चल.